शिवराज बंडोपंत नायकवाडे, सचिव, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती. शारदीय नवरात्रोत्सव 2025ची तयारी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीकडनं पूर्णत्वास येत आहे आणि एका येत्या 2 दिवसात सुरू होणार आहे. नवरात्राची आता सर्व तयारी होत आहे. स्वच्छतेचं, रंगरंगोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. मंडप उभारणी आणि दर्शनाची सगळी व्यवस्था, दर्शनाच्या व्यवस्थेतील पाणी पुरवठा, आरोग्याचे ठिकाणं ही सर्व निश्चित झालेली आहेत. त्याचबरोबर नित्य नैमित्तिक पूजेमधले, त्याचबरोबर पंचमीची पालखी, अष्टमीची नगर प्रदक्षिणा आणि दसऱ्याच्या पालखीच्या विषयीचं नियोजन आपलं निश्चित होत आहे. जवळजवळ 120 कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण पूर्ण गर्दीवर नियंत्रण ठेवतो आहे आणि त्यात आपण IIT मंडी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षामार्फत AIचा वापर करून घेतो आहे. दर्शन रांगेतून प्रवेश केलेला भाविक फेस रीडिंग कॅमेऱ्यामार्फत देवीपर्यंत किती वेळात पोचतो ह्याचं आपल्याला ज्ञान होईल आणि ती रांग कुठं रेंगाळते, त्याला जास्तीत जास्त लवकर कसं दर्शनाचा लाभ होईल याविषयी आपण नियोजन करू शकतो. एखाद्या भागामध्ये गर्दी जास्त झाली असली तर हेडकाउंटच्या माध्यमातून आपल्याला ती गर्दी काउंट करून ती त्याचं नियोजन करून ती निर्गत करू शकतो. त्याचबरोबर पोलिसांच्या रेकॉर्डवरचे गुन्हेगारांचे सर्व फोटो आपण त्यावर अपलोड करून आपल्या गर्दीत आलेल्या संशयितांना बाजूला करण्याची पण आपण तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर मंदिरातल्या सुरू असणाऱ्या विकास कामांच्या बाबतीत अडथळा येऊ नये म्हणून आपण संपूर्ण कामं त्या स्थितीत थांबवून हे दर्शनाची व्यवस्था सुव्यवस्थित राहील अशा पद्धतीनं सगळं नियोजन केलेलं आहे. आणि भाविकांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी स्वयंशिस्तीचं पालन करावं, इतर भाविकांच्या भावनांना काही हे होणार नाही अशा पद्धतीनं आपला ड्रेस कोड असावा आणि आपल्या दागिने लहान मुलांनी वयोवृद्ध सोबत जे असतील त्यांची काळजी घ्यावी आणि या शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.